आता पाहूयात दुष्काळ चक्रात सापडलेल्या आणि मेटाकुटीस आलेल्या शेतकऱ्यांची आणि जनावरांच्या चाऱ्या पाण्यासाठीची वनवन भटकंती करणाऱ्या सामान्य नागरिकाची काय व्यथा आहे. जगविख्यात तीर्थक्षेत्र शिर्डी आणि जवळच विमानतळ असलेल्या राहाता तालुक्यातील केलवड या गावातील परिस्थिती पाहिली तर कोणालाही नवल वाटू नये अशीच. महाराष्ट्रात ठिकठिकाणी तीव्र दुष्काळ पडलेला असताना शासनाकडून जनावरांसाठी छावण्या आणि पिण्यासाठी पाण्याची जरी व्यवस्था होत असेल तरी काही भागात मात्र तीव्र दुष्काळाने सामान्य शेतकरी होरपळून निघत असल्याचं चित्र दिसत आहे. राहाता तालुक्यातील केलवड येथील जनावरांची चाऱ्या पाण्यासाठीची कशी होत आहे भटकंती आणि का आली आहे जनावरे विकण्याची वेळ, पाहूया आमचे प्रतिनिधी गणेश खेमनर आणि दत्तात्रय घोलप यांनी घेतलेल्या या आढाव्यातून.
आपण आज शिर्डी मतदारसंघातील केलवड या गावामध्ये आहोत. सध्या सतत पाऊस कमी पडल्याने या परिसरात दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली असून या परिसरात जनावरांना चाऱ्याची अत्यंत बिकट परिस्थिती असून पाणी पिण्यासाठी नाही आहे. सदर हे माळ रानावरती आपण बघू शकता, इकडे आपण बघू शकता सदर कुठेही हिरवा देठ नसल्याने या जनावरांना चाऱ्यासाठी भटकंती करत आहे. तर काय परिस्थिती सध्या?
पाण्याकरताच फिरायची पाळी, पाणी सुद्धा नाही प्यायला.
मग चाऱ्याची काय परिस्थिती आहे?
चारा नाही, पण मग आता काय तसंच आहे, विकत आणायचं थोडंफार, तसंच दिवस काढायचे. हे काय जनावर कशी दुबळी.
बरं, चारा छावण्यांचं कसं?
चारा छावण्या नाही, काहीच नाही, काहीच नाही.
चारा छावण्यांसाठी चालू नाही झालं का अजून?
नाही नाही, छावण्या चालू नाही, काहीच नाही.
बरं, शासनाकडून कुठल्या प्रकारचा चारा वगैरे काही?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
मग एवढं पाणी जनावरांचं चाऱ्याचं नियोजन कसं करतो तुम्ही?
आता असंच अवघडच आहे मग आता हे काय घर घालूच नाही ते सगळे.
बरं, पाणी टँकरने बोलावता का?
हा, पाणी टँकर नाही विकत आहे.
किती पैसे द्यावं लागते टँकरला?
टँकरला बस 900 टँकर 1000 रुपये द्यावं लागले.
मग किती दिवसात तुम्ही टँकर मागवता?
2-3 दिवसांनी टँकर.
2-3 दिवसांवर टँकर मागवता.
2-3 महिने झालेच ना मग, तरी नोंदून नेले, कायच पता नाही, चारा नाही, काही नाही, काही नाही.
कोणी नोंदवून नेले?
हे गावातले डॉक्टर आहे आपले, खेडकर डॉक्टर.
हे पशुवैद्यकीय अधिकारी का?
हा.
यांच्या मार्फत काही स्कीम भेटते का जनावरांना? काही लाया खरतूज वगैरे लसीकरण
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. उलटे लसीकरणाचे पैसे द्यावे लागत आहे उलटे.
किती पैसे द्यावं लागत आहे?
2-2 हजार रुपयापर्यंत लसीकरणाचे पैसे दिले.
आपल्याला काही कर्ज वगैरे भेटलं का?
नाही नाही, कर्ज नाही, काहीच नाही.
मग आता आपण या जनावरांना इतकं असं आता कुठपर्यंत घेऊन जाणार?
कितपर्यंत काय बात आहे, स्वतःची हिमतीवर आहे सगळं.
मग भागतं का जनावरांचं?
कायच भागतं भागतं असं मग आता काय, पण माझं चालूच आहे मग आता जे त्याच्या पर्यायाने ते जनावर विकायची पाळी झाली.
मग आता अपेक्षा काय सरकारकडून आपल्याला?
चारा पाहिजे होता आणि काय दुसरं.
काय फरक आहे?
खाद्य लय गेलं कुंकड कुंकड 1450 गेलं खाद्य.
मग खाद्याचे दुधाचा धंदा परवडतो खाद्य?
नाही नाही, काय परवडत नाही म्हणा, पण मग आता हे कसं आहे आता
याच्यात सरकारचा दोष आहे का व्यापाऱ्यांचा?
त्याच्यात काय सरकार आहे, काय करणार आहे आता, व्यापारीच म्हणावं लागेल, व्यापारी बी.